आपण बघतोय ABP माझा आणि आता थेट जाणार आहोत बुलढाण्याच्या सिंदखेड राजामध्ये, जिकडे राजमाता जिजाऊ जयंतीच्या निमित्ताने कार्यक्रम आयोजित करण्यात आलेले आहेत. तर सध्या डॉक्टर अमोल कोल्हे बोलत आहेत.
जगदंब क्रिएशन्सने तयार केलेल्या स्वराज्य रक्षक संभाजी मालिकेचे माझ्याबरोबर असलेले निर्माते डॉक्टर घनश्याम राव, या मालिकेचे सहनिर्माते प्रफुल्लजी तावरे, मनोजी अखरे पाटील आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा मराठा विश्वभूषण पुरस्कार स्वीकारण्यासाठी मी मान्यता देण्याचं अत्यंत महत्त्वाचं कारण असणार आहे अशी व्यक्ती, कारण हा पुरस्कार स्वीकारणं खरं तर पुरस्कार फार मोठा आहे. मी फक्त एक कलाकार आहे, मी फक्त एक मुखवटा घेऊन समोर जातो, पण मी मुखवटा घेऊन समोर जातो, मी आभासी जगात जगतो. आभासी जगात जगत असताना मी राष्ट्रनिष्ठा जागवणाऱ्या महापुरुषांची चरित्र सांगण्याचं काम करतो, पण हा विचार स्वतःच्या आचरणात रुजवून साक्षात मृत्यूशी दोन हात करून सर्जिकल स्ट्राईक करणारे मराठा विश्वभूषण लेफ्टनंट जनरल राजेंद्रजी निंभोरकर साहेब आणि आज या राष्ट्रमाता जिजाऊ जन्मोत्सवानिमित्त मातृतीर्थावर जमलेले आपण सर्वजण, सगळ्यांना जय शिवराय. खरं तर राष्ट्रमाता जिजाऊ म्हणजे काय? म्हणजे मातृतीर्थावर येताना सिंदखेड राजाकडे येत असताना कायम मनात अनेक भावना दाटून येतात. स्वराज्य म्हटलं तर स्वराज्याचे तीन कोन तीन ठिकाणी अगदी वेगवेगळ्या ठिकाणी उभे राहतात. स्वराज्य संकल्पक शहाजी महाराज, स्वराज्य संस्थापक शिवाजी महाराज आणि स्वराज्य रक्षक संभाजी महाराज. आणि स्वराज्याच्या या तीन कोनांमध्ये खरोखर प्रश्न पडतो तो म्हणजे राष्ट्रमाता जिजाऊ साहेबांचं नक्की स्थान कोणतं? आणि बारकाईने बघितलं तर स्वराज्याचे हे तीन कोन जोडणारी एक समान रेषा येते, ती समान रेषा म्हणजे राष्ट्रमाता जिजाऊ. जेव्हा स्वराज्य संकल्पक शहाजी महाराजांबरोबर जिजाऊ महासाहेबांचा विचार केला जातो तेव्हा जिजाऊ महासाहेब या त्याग आणि समर्पणाचं एक मूर्तिमंत प्रतीक म्हणून समोर उभ्या राहतात. जेव्हा स्वराज्य संस्थापक शिवाजी महाराजांच्या बाबतीत जिजाऊ महासाहेबांचा विचार केला जातो तेव्हा ती अखंड प्रेरणा स्रोत म्हणून जिजाऊ महासाहेब उभ्या राहतात. आणि जेव्हा स्वराज्य रक्षक संभाजी महाराजांच्या बाबतीत जिजाऊ महासाहेबांचा विचार केला जातो तेव्हा आजीची वात्सल्य मूर्ती, दुधापेक्षा साईचं जास्त अप्रूप वाटणारी आजी, त्या वात्सल्याचा कमंडलू घेऊन, त्या वात्सल्याचा मंगल कलश घेऊन आदर्शाची वाट दाखवणारी आजी म्हणून जिजाऊ महासाहेब उभ्या राहतात. आणि म्हणून या राष्ट्रमाता जिजाऊ महासाहेबांच्या जयंतीनिमित्त मराठा सेवा संघानं हा जो मराठा विश्वभूषण पुरस्कार दिलाय त्याचा मी अत्यंत नम्रपणे माझ्या संपूर्ण टीमच्या वतीनं स्वीकार करतो, कारण हा पुरस्कार स्वीकारणारा मी फक्त मुखवटा आहे.
जेव्हा हा पुरस्कार जाहीर झाला तेव्हा सोशल मीडियामधून अनेक ठिकाणी मराठा विश्वभूषणच्या ठिकाणी मराठी विश्वभूषण झालं. अनेकांकडून मेसेज आले आणि मला वाटलं कदाचित मराठा सेवा संघाची काम करण्याची जी पद्धत आहे त्या पद्धतीला महाराष्ट्रानं दिलेली ही एक वेगळी मानवंदना आहे. कारण जेव्हा मराठा या शब्दाच्या वर जेव्हा छत्रपतींच्या जेरेटोपाच्या आकाराची, जिजाऊ मासाहेबांच्या डोईवरच्या पदराच्या आकाराची वेलांटी लावली जाते तेव्हा मराठाचा मराठी कधी होतो ते समजत नाही आणि तो मराठी मात्र काळजात उतरल्याशिवाय राहत नाही. माझ्या संपूर्ण टीमच्या वतीनं हा पुरस्कार स्वीकारला याचं फार महत्वाचं कारण अशासाठी की जिजाऊ मासाहेबांनी नेमकं स्वराज्याला काय दिलं, जिजाऊ मासाहेबांनी नेमका कुठला संस्कार छत्रपती शिवाजी महाराजांना दिला. तर मला वाटतं जिजाऊ मासाहेबांनी सगळ्यात मोठा संस्कार या स्वराज्याला दिला, छत्रपती शिवाजी महाराजांना दिला, तो म्हणजे जगाच्या पाठीवर अनेक राजे आले, अनेक राजे गेले, अनेकांची साम्राज्य उभी राहिली, कित्येकांची साम्राज्य ही कदाचित छत्रपती शिवाजी महाराजांच्या तुमच्या आमच्या स्वराज्यापेक्षा कितीतरी पटीनं मोठी होती, तरी सुद्धा 350 वर्षांनंतर छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज नाव घेतलं की मान आदरानं झुकते. याचं फार महत्वाचं कारण म्हणजे राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांनी या स्वराज्याला दिलेलं नैतिक अधिष्ठान. राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांनी स्वराज्याला काय दिलं तर राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांनी या स्वराज्याला नीतिमत्ता दिली. राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांनी या स्वराज्याला संस्कार दिला. राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांनी स्वराज्याला हे नैतिक अधिष्ठान दिलं, ज्या अधिष्ठानामुळं परस्त्री ही माते होऊनही सुंदर वाटू लागली आणि परस्त्रीला माता मानण्याची एक भावना मराठी मनात जागी झाली. त्यामुळे जिजाऊ जयंतीला इथे माता भगिनी आलेल्या आहेत. त्यामुळे जय जिजाऊ जय शिवराय म्हणत असताना कायम एक गोष्ट लक्षात ठेवावी की शिवराय म्हणायच्या आधी जिजाऊ घ्यावं लागतं नाव. जर जिजाऊ असतील तर शिवराय घडतील, जर जिजाऊ पाठीशी उभ्या राहिल्या तर शिवराय उभे राहतील, आणि जर जिजाऊ जन्मत राहिल्या तर शिवराय जन्माला येण्याची संधी निर्माण होत राहील. त्यामुळे या जिजाऊंना तुमच्या माझ्या प्रत्येकाच्या घरात जिजाऊ असते. फक्त 12 जानेवारीला मातृतीर्थावर आल्यानंतर सिंदखेड राजाला मस्तक टेकवल्यानंतर जिजाऊंचा जय जयकार करणार असाल तर येऊ नका मातृतीर्थावर.
तर 12 जानेवारी येऊन मातृतीर्थावर जिजाऊंच्या जन्मस्थळावर मस्तक टेकवून आशीर्वाद घ्यायचा असेल तर त्या दिवसापासून पुढचे 364 दिवस आपल्या घरातल्या जिजाऊचा सन्मान करण्याला सुरुवात करा, आपल्या घरातल्या जिजाऊला नमस्कार करण्याला सुरुवात करा आणि मग या सगळ्या गोष्टींना एक वेगळा आयाम प्राप्त होईल. जो पुरस्कार मी स्वीकारला तो जिजाऊंनी एक दुसरा संस्कार दिला या महाराष्ट्राच्या मातीला. मगाशी बनबरे सरांनी सांगितलं की हा पुरस्कार देत असताना जातीचं मुळीच बंधन नाही. मला महत्वाची गोष्ट हीच वाटते की कोणत्या जातीत जन्माला यावं, कोणत्या धर्मात जन्माला यावं, कोणत्या पंथात जन्माला यावं, कोणत्या प्रांतात जन्माला यावं हे माझ्या हातात कधीच नसतं. त्यामुळे दोन पर्याय ठेवतो तुमच्या समोर. पहिला पर्याय, मी अमुक जातीत, अमुक धर्मात, अमुक पंथात, अमुक प्रांतात जन्माला आलो याचा अहंकार किंवा न्यूनगंड बाळगणं हा पहिला पर्याय. आणि दुसरा पर्याय, मी कुठल्याही जातीत, कुठल्याही धर्मात, कुठल्याही पंथात, कुठल्याही प्रांतात जन्माला आलो तरी माझ्या कर्तृत्वानं माझ्या व्यक्तिमत्व अशा उंचीवर नेऊन ठेवेन की माझा माझ्या जातीला, माझा माझ्या पंथाला, माझा माझ्या प्रांताला आणि माझा माझ्या राष्ट्राला अभिमान वाटेल. कुठला पर्याय निवडणार आहात? दुसरा. माझ्या भावांनो, हा दुसरा पर्याय निवडला जातोय आणि म्हणूनच माझी जी स्वराज्य रक्षक संभाजी या मालिकेची संपूर्ण टीम आहे, या संपूर्ण टीम मध्ये 18 पगड जातीची माणसं आहेत आणि 18 पगड जातीची माणसं एक झालीत म्हणजे कोणत्या जाती जमातीचा माणूस नाही माहित नाही, कारण आम्ही एकमेकांना आडनावांनी हाक मारतच नाही. आम्ही एकमेकांना आडनावाने हाक मारतच नाही. आम्ही नाव हाक मारतो ती फक्त नावानं मारतो, कारण आदरणीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी आमच्यावर एक संस्कार केलेला आहे आणि तो संस्कार आहे की जात पाठीला जन्मानिशी पाठीला चिकटून येते, ती पोटाला कधी चिकटवू नका. हा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी केलेला संस्कार आज आम्ही जगतो, कारण हा संस्कार या महाराष्ट्राच्या मातीत जिजाऊ मासाहेबांनी रुजवलाय. हा संस्कार या महाराष्ट्राच्या मातीत छत्रपती शिवाजी महाराजांनी रुजवलाय. आणि म्हणून या माझ्या संपूर्ण टीमच्या वतीनं स्वराज्य रक्षक संभाजी मालिकेच्या जे प्रसारक आहेत ते झी मराठीच्या वतीनं आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे जर वडिलांनी लेकराला खांद्यावर उचलून घेतलं तर लेकराची उंची वाढते. या न्यायानं महाराष्ट्रातल्या तमाम तुम्ही शिवशंभू भक्तांना स्वराज्य रक्षक संभाजी मालिका उचलून धरली म्हणून ती लोकप्रिय होते. म्हणून तुमच्या सगळ्यांच्या वतीनं मी नम्रपणे हा पुरस्कार स्वीकारतो. हा पुरस्कार दिल्याबद्दल मी मराठा सेवा संघाचे मनपूर्वक आभार मानतो. तुमचं सर्वांचं स्वराज्य रक्षक संभाजी मालिकेवरचं प्रेम असंच कायम सुरू ठेवा. कारण एक गोष्ट सांगतो, दूरचित्रवाणी आल्यापासून, टेलिव्हिजन आल्यापासून टेलिव्हिजनच्या इतिहासात असं कधीही घडलं नव्हतं. छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास दूरचित्रवाणीवर सांगण्याचा प्रयत्न आजतागायत कधीही झाला नव्हता. झी मराठी वाहिनीचे मनपूर्वक आभार आहेत की पहिल्यांदा झी मराठी वाहिनीच्या माध्यमातून स्वराज्याच्या दुसऱ्या छत्रपतींचा इतिहास हा प्रत्येकापर्यंत पोहोचवला जातोय. आणि हा इतिहास पोहोचवत असताना दोन व्यवधानं कायम आम्हाला बाळगावी लागतात. घरातल्यांची जेवणाची वेळ झाली म्हणून भाकरी भाजणाऱ्या, भाजी चिरणाऱ्या आणि भाजी चुलीवर टाकणाऱ्या माऊलीला सुद्धा माझे संभाजी महाराज कळले पाहिजेत आणि प्रकांड पंडित अभ्यासक असलेल्या इतिहास संशोधकाला सुद्धा संभाजी महाराज आपलेसे वाटले पाहिजेत. या दोघांचा समन्वय साधून मनोरंजनातून इतिहास मांडण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. महाराष्ट्रातली जनता ती गोड मानून घेते. तुम्ही सगळ्यांनी ही मालिका डोक्यावर घेतली, हे प्रेम असंच सुरू ठेवा. सगळ्यांच्या वतीनं शब्द देतो. मगाशी संभाजीराजांनी सांगितलं, संभाजीराजा छत्रपतींना मी परवा फोन केला होता. परवा त्यांना एक मनातली संकल्पना बोलून दाखवली होती. वेडी स्वप्न बघायची सवय लागली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांवर भक्ती ठेवली, छत्रपती संभाजी महाराजांवर निष्ठा ठेवली की माणसाला एक वेगळं व्यसन लागतं, ते म्हणजे आभाळा एवढी स्वप्न बघण्याचं. तसं आणखी एक स्वप्न बघितलंय, पूर्ण होईल की नाही आत्ता माहीत नाही, म्हणून त्यांना सांगितलं होतं की एक इच्छा आहे, छत्रपती संभाजी महाराजांचा राज्याभिषेक या प्रसंगाचं शूटिंग रायगडावर होईल का? कोणत्याही दूरचित्रवाणी मालिकेच्या बजेटमध्ये याची तरतूद नसेल असं मला सांगण्यात आल्यावर मी उत्तर दिलेलं आहे, त्याची काळजी महाराज घेतील आणि महाराष्ट्रातले शिवशंभू भक्त घेतील. झालं तर एक फार मोठा इतिहास या मालिकेच्या निमित्तानं घडेल, तो घडावा अशी आज या दिवशी राष्ट्रमाता जिजाऊंच्या चरणी प्रार्थना करतो. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे आभार मानतो. तुमचं हे प्रेम, तुमचा हा लोभ असाच कायम ठेवा आणि तुमच्या मनातला भगवा, तुमच्या मनातला शिवविचार असा जागा ठेवा की येणाऱ्या काळानं जर विचारलं कोणाच्या देशातून आलात तर उत्तर हलणार. ज्यांनी मरणाला सुद्धा जगायला शिकवलं आणि आलेल्या मरणाला लाजवलं त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या देशातून आलोय. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.